तर बघा काय सूचना आहे. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार शिक्षक पदभरतीची पहिली शिफारस यादी दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली. उमेदवारांचे शिफारस यादी प्रसिद्ध केल्यानंतर ज्या उमेदवारांना त्यांच्या निवडीबाबत काही शंका असल्यास त्याबाबत तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे तक्रार निवेदन करण्याची सुविधा देण्यात आली होती. अधिकृत ईमेल I D विहित नमुन्यात प्राप्त अर्जाची छाननी जवळपास पूर्ण झाली. दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस अखेर विविध नमुन्यात प्राप्त तक्रार अर्जावर अर्जावर कारवाई करून उमेदवारांच्या ईमेलवर समितीचा निर्णय दोन एप्रिल दोन हजार चोवीसपासून कळवण्यात येत आहे. दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस अखेरपर्यंत निर्णय कळवलेल्या अर्जाची संख्या चारशे त्रेपन्न इतकी आहे. तसेच अन्य ईमेलवर वेळोवेळी योग्य तो प्रतिसाद देण्यात आला आहे. उर्वरित तक्रार अर्जावर पुढील काही दिवसात समितीचा निर्णय कळवण्यात येणार आहे. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा आदर्श आचारसंहिता सध्या लागू आहे. याला यास्तव निवडणूक आयोगाकडून शिक्षक पदभरतीबाबत परवानगी प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल. महत्त्वाच्या बाबीची माहिती न्यूज बुलेटिनद्वारे आवश्यकतेनुसार प्रसारित केली जाईल. तर बघा, अशा प्रकारे त्यांना महत्त्वाची सूचना आलेली आहे आपल्याला समजले असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.